शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्याने सगळ्यांनाच मोठं दुःख झालंय, परंतु आता दुःखाच्या विराहातून बाहेर पडून कामाला सुरुवात करायला हवी. आपल्याला राहुरी नगर परिषदेवर भगवा झेंडा फडकवायचा आहे, असे प्रतिपादन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. राहुरी शहरातील पांडुरंग मंगल कार्यालय येथे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना आदरांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी व्यासपीठावर ॲडव्होकेट सुभाष पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले, नामदेव ढोकणे, सुरसिंग पवार, उत्तमराव म्हसे, आर आर तनपुरे, अमोल भनगडे, सुरेश बानकर, शामराव निमसे, गणेश खैरे, संदीप कर्डिले, प्रवीण लोखंडे, कांतीलाल जगधने आदी उपस्थित होते. नामदार विखे यांनी पुढं म्हटलं आहे की स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले अगदी सामान्य कार्यकर्त्यासारखे होते. त्यांनी आपल्या आयुष्यात खूप सारी माणसे कमवली. समाजकार्य करत असताना त्यांनी कुटुंबाकडे कधीच लक्ष दिले नाही. विश्रांती घेणे शिवाजीरावांच्या धर्मात नव्हते. ते नेहमी पायाला भिंगरी बांधूनच फिरत होते. त्यांच्या निधनाने सगळ्यांना दुःख झालेले आहे, परंतु या दुःखातून आता बाहेर पडून कामाला सुरुवात करायला हवी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळे राहुरी नगर परिषदेवर आपल्याला भगवा झेंडा फडकवायचा आहे. मागचे सर्व काही विसरून येणाऱ्या सर्व निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. राहुरी तालुका अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी उभा आहे. हा संकल्प आपण केला पाहिजे. शंभर टक्के निवडणुका जिंकणं हीच खरी शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली ठरेल. यावेळी माजी खासदार सुजय विखे यांनी म्हटलं आहे की कर्डिले साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कित्येक दिवस कमी पडतील. मैत्रीला वयोमर्यादा नसते, मैत्रीला जातपात किंवा पक्ष नसतो. मित्र म्हणून मी माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात जवळचा मित्र माझ्यापासून लांब गेला. त्यांची आठवण शेवटच्या श्वासापर्यंत जपून राहील. यापुढे अक्षयची पूर्ण जबाबदारी आमचा विखे पाटील परिवार घेणार आहे. आगामी निवडणुकीला सामोरे जाताना केवळ एकनिष्ठ लोकांचा विचार केला जाईल. जो व्यक्ती कर्डिले साहेबांना मान्य नव्हता तो आपल्या पॅनलमध्ये राहणार नाही. आपल्यावर संकटे आली असली तरी या संकटातून आपण बाहेर पडून पूर्ण ताकदीनं संघटना पुन्हा एकदा कामाला लागेल आणि राहुरी नगर परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकेल. हीच कर्डिले साहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल. तनपुरे कारखाना सुरू करण्यासाठी सत्ताधाऱ्यांना आमची जी काही मदत लागेल ती आम्ही करणार, असं माजी खासदार सुजय विखे यांनी म्हटलेलं आहे. आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय की कर्डिले साहेबांची नेहमीच उणीव भासेल. लोकांना जोडण्याचे कौशल्य कर्डिले साहेबांमध्ये होते. त्यांचे वेगळेच वैशिष्ट्य होते. कामाच्या बाबतीत कर्डिले साहेबांचा कोणी हात धरू शकत नव्हते. भविष्यकाळात आपल्यात मतभेद होऊ नयेत याकरिता आपण काळजी घेणे आवश्यक आहे. यावेळी सत्यजित कदम, विक्रम तांबे, सुभाष गायकवाड, महेंद्र तांबे, भाऊसाहेब ढोकणे, सर्जेराव घाटगे, हरिभक्तपरायण बांगरताई, शिवाजी सागर, प्रवीण लोखंडे यांनी आपले मनोगत व्यक्त करून स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिला. या प्रसंगी हजारो नागरिक उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.